Hi everyone, welcome back to our channel. Hope so सगळे मजेत असाल आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर इथे सकाळची वेळ होती आणि देवपूजा करायची होती. तसं तर देवपूजा ना नेहमी मिस्टरच करतात. सकाळी जाताना ते कंपल्सरी दिवा लावूनच घराच्या बाहेर पडतात. पण आज म्हटलं सगळं देव्हारा क्लीन करायचा होता, पूर्ण देव वगैरे सगळं काढून देव्हारा वगैरे पुसून घ्यायचा होता. म्हटलं चला मी करेल नंतर. मग माझी सगळी बाकीची घरातली कामं आवरली, लादी वगैरे सगळं झालं होतं आणि नंतर म्हटलं आता आपण पूजा करूया. तर मी सगळे देव वगैरे इथे काढून घेते, देव्हारा वगैरे छान पुसून घेणार आहे. आता जास्त काही कोणतं लिक्विड वगैरे मी इथे यूज करणार नाही आहे, सिम्पल पाण्यानेच फक्त देव्हारा पुसून घेणार आहे. आणि देवांसाठी आपलं ॲज युजल पितांबरीने घासून घेणार आहे देव वगैरे सगळं. इथे बघा माझं देव वगैरे सगळं क्लीन करून झालं होतं, देव्हारा वगैरे छान दिवा वगैरे पण लावला होता. 4-5 दिवसांनी ॲक्च्युली पूजा करत होते, त्याच्यामुळे मग 4-5 दिवसांनी जेव्हा पूजा करतो महिन्यातून एकदा, तर त्यावेळेस ना असं पूर्ण देव्हारा वगैरे क्लीन करायचा, छान वाटतं, फ्रेश वाटतं. मला पण आत्ताच नव्याने कळलं की म्हणजे मिस्टरांना मी जेव्हा देवपूजा करते ना अशी, तेव्हा त्यांना ते खूप छान वाटतं किंवा आवडतं, कारण नेहमी देवपूजा तेच करत असतात. तर नंतर मग आम्ही गेलो होतो, म्हणजे द्वितीला घ्यायला गेले स्कूलमधून आणि तिला स्कूलमधून घेऊन डायरेक्ट आम्ही रिलायन्स मार्टला गेलो. ॲक्च्युली दरवेळेस आम्ही डीमार्टला जात असतो. हे बघा इथे हर्ष असा उभा आहे, कारण त्याला इथे यायला अजिबात आवडत नाही, त्याला डीमार्टला जायला आवडतं. मग त्याला समजत नव्हतं की इथे मी कुठे टाईमपास करू, काय करू. मग थोड्या वेळाने त्याच्या दीदीने त्याला म्हणवलं आणि मग दोघंजणं तिथे रिलायन्स मार्टमध्ये खेळत होते. मी पण माझी शॉपिंग वगैरे केली, पुढे दाखवेलच मी तुम्हाला काय शॉपिंग केली. आणि कोणत्या तरी गोष्टीमुळे हर्ष ऑलवेज म्हणजे रागवला होता. आता मला आठवत नाही आहे की तो का रागवला होता, पण तो रडत होता. मग कसं तरी त्याला म्हणून आम्ही दुपारी जेवण वगैरे करून घेतलं. आता त्याचं एजच असं आहे, त्याच्यामुळे तो त्याचे असे हे रुसवे फुगवे चालू होणार. कारण द्विती जेव्हा अशी होती ना तेव्हा ती आता ती थोडी मोठी झाली, तर ऑफकोर्स द्वितीच्या आणि हर्षच्या स्वभावामध्ये खूप फरक आहे. ते आता एवढी पटकन रागवत रुसत वगैरे नाही, पण हर्षचे हे सगळे ड्रामे रोज काही ना काही छोट्या छोट्या गोष्टींवरून चालूच असतात. तर इथे मस्त आता दुपारी आमचं जेवण वगैरे करून झालं होतं. आणि ना मला आधी एक अशी सवय होती की दुपारी जेवण वगैरे करून झालं ना की खूप जास्त भांडी नसायची, हार्डली 4-5 भांडेच असायचे. तर मी ना ते भांडे घासायचे नाही, म्हणजे ठीक आहे ना 4-5च भांडे आहेत की संध्याकाळी वगैरे क्लीन करू. तर पण मग आता बरेच दिवसांपासून ही सवय मी मोडली आणि तेव्हाचे भांडे तेव्हाच क्लीन करून घेते. ट्रस्ट मी खूप फरक जाणवतो ह्या सवयीने. खूप छोटीशी सवय आहे पण छान वाटतं. त्याच्यामुळे मग मी आता रोज दुपारी जेवण झाल्यानंतर तेव्हाचे भांडे तेव्हाच क्लीन करते. एकतर किचन छान फ्रेश वाटतं आणि जेव्हा आपण नेक्स्ट टाईम किचनमध्ये काम करण्यासाठी येऊ ना तेव्हा आपल्याला कंटाळा वगैरे येत नाही, कारण ते ऑलरेडी किचन क्लीन असतं. जरी भांडे वगैरे तुम्ही असेच ठेवले ना तर नेक्स्ट टाईम तुम्ही जेव्हा किचनमध्ये येता ना तेव्हा खूप कंटाळा येतो, खूप बोर होतं ते भांडे बघून. आपल्याला ते समजत नाही, पण तेच काम बघून आपल्याला खूप कंटाळा ऑलरेडी आलेला असतो. तर इथे माझे भांडे वगैरे क्लीन करून झालेत. मस्त किचन ओटा वगैरे पण छान करून क्लीन करून घेते. तर इथे दुपारी जेवण वगैरे झालं, म्हटलं चला आता थोडा वेळ अभ्यास करूया, कारण संध्याकाळी ना अजिबात अभ्यास होत नाही, कारण सगळी मुलं खाली खेळायला आलेली असतात, मग तेव्हा अभ्यास होत नाही. आणि तसेही हे दोघेही दुपारी रोज असं झोपत नाही, कधीतरी खूपच थकलेले असतील किंवा कंटाळलेले असतील तरच दुपारचं झोपणं होतं, नाहीतर आम्ही कोणी तिघेही दुपारच्या वेळेस झोपत नाही. तर हर्षचं इथे चालू होतं ड्रॉइंग करणं. तो रोज काही ना काही 2-3 दिवसात, एका दिवसात 2-3 ड्रॉइंग तो ट्राय करतच असतो. आणि ना आम्हाला असं वाटलेलं की त्याचं ड्रॉइंग, त्याच्या इच्छा मानाने की त्याचं ड्रॉइंग छान आहे, म्हणून मग आम्ही त्याला ड्रॉइंग क्लास पण लावला होता. पण प्रॉब्लेम असा झाला की हा त्या ड्रॉइंग क्लासमध्ये त्या सरांशी आणि मॅमशी काही बोलायचंच नाही आणि तेही स्वतःहून जास्त इंटरेस्ट नव्हते घेत. म्हणजे जी मुलं स्वतःहून बोलतात वगैरे त्यांच्याशीच इंटरॅक्शन व्हायचं त्या सरांचं आणि मॅमचं. म्हणून मग म्हटलं चला आता सध्या नको, अजून 1-2 वर्षांनी तो मोठा झाला की त्यालाही समजायला लागलं की आपण पण स्वतःहून बोललं पाहिजे, विचारलं पाहिजे, तर तो ड्रॉ म्हणजे चांगलं करू शकतो अजून. म्हणून मग त्याचा तो क्लास बंद केला. नंतर ना इथे म्हटलं चला काय काय सामान आणले ते बघूया. आणि जेव्हा बघितलं ना की रिलायन्स स्मार्ट पॉईंटमधून काय सामान आणलं तेव्हा आश्चर्य वाटलं की एवढंसं सामान आणलं आणि त्याचे मी जवळजवळ 1100 रुपये पे केले होते. हे सामान जर मी किराणा मालाच्या दुकानातून घेतलं असतं ना मे बी स्वस्त पडलं असतं, पण मी एवढं सामान घेतलं नसतं आणि जे 1100 रुपये बिल झालं मे बी ते माझं 400-500 रुपयेच झालं असतं, कारण मी एकाच वेळेस एवढं घेतलं नसतं. आणि हे एक्स्ट्राचे ग्लास तर आणलेच नसते, कारण ते किराणा मालाच्या दुकानात मिळतच नाही. हाच फरक पडतो डीमार्ट किंवा रिलायन्स पॉईंट वगैरे अशा ठिकाणी गेलं ना की आपलं एक्स्ट्राचं काही ना काही आणणं होतं आणि मग त्याच्यात आपलं बिल कधी वाढतं हे आपल्यालाही कळत नाही. पण हे ग्लास बघितले, मला तिथे आवडले. मग हर्ष आणि द्विती दोघांसाठी 2 घेऊन आले. म्हटलं आता तसंही उन्हाळा सुरू झाला आहे आणि रोज काही ना काही ज्यूस वगैरे हे स्टार्ट चालूच असतं, म्हणजे दुपारच्या वेळेस ज्यूस वगैरे. म्हटलं चला दोघांसाठी 2 मस्त होतील. सकाळी आईचा फोन आला होता, तर तिने सांगितलं होतं की ते गावी जाणार आहेत, म्हणजे मिस्टर पण जाणार होते, त्यांचं काम होतं गावी. तर त्याच्यासाठी मग तिने सांगून ठेवलेले की तुझ्याकडे काही अशा गोण्या वगैरे असतील तर त्या काढून ठेव, कारण गावावरून गहू आणायचे होते. आमचं धान्य इथे आम्ही कधीच विकत घेत नाही डीमार्टमधून वगैरे, एकदमच कधीतरी खूपच संपलं आणि नसेलच राहिलं तरच, नाहीतर मग सगळं धान्य गावावरूनच आणलं जातं, म्हणजे गावावरून पण विकतच घेतलं जातं, पण गावचंच असतं.
मग ते आई घेऊन ठेवते तिच्याकडे आणि मग आम्ही जेव्हा कधी काही काही कारणाने येणं जाणं होतं त्यावेळेस थोडं थोडं जसं हवे असेल तसं घेऊन येतो. तर त्याच्यासाठीच मी इथे आधीच्या गोण्या वगैरे काही असतील त्या गावी देण्यासाठी वगैरे किंवा मग त्याच्यामध्ये गहू भरून आणण्यासाठी वगैरे म्हणून चांगल्या वगैरे गोण्या काढून ठेवत होते, व्यवस्थित बघून ठेवत होते. आणि इथे साईड बाय साईड द्वितीचा प्रोजेक्ट चालू होता. ह्यावेळेस फर्स्ट टाईम मी तिला सांगितलं होतं की मी तुला प्रोजेक्टमध्ये काहीच हेल्प करणार नाही, काहीच लिहून वगैरे देणार नाही आहे, कारण तिचं आत्तापर्यंत जेव्हा पण प्रोजेक्ट करायचा असतो, खूप जास्त प्रोजेक्ट नसतात त्यांना, वर्षातून 3 ते 4 वेळेसच असतात. पण तेव्हा तिचं म्हणणं म्हणजे बऱ्याचदा मला खूप इनिशिएटिव्ह घेऊन सगळं करावं लागतं. ह्यावेळेस मी तिला सांगितलं होतं की मी फक्त तुला हेल्प करेल, म्हणजे सांगेल की तुला काय कुठे काय करायला पाहिजे, कसं करायला पाहिजे, पण मी तुझ्या प्रोजेक्टमध्ये काहीच माझ्या याच्याने लिहिणार नाही किंवा ड्रॉ वगैरे करणार नाही. तर तेच तिचं चालू होतं, मध्ये मध्ये मला विचारत होती. आणि फायनली तिने ह्या वर्षी तिचा तिचा प्रोजेक्ट तिने स्वतःने कंप्लीट केला. मला खूप छान वाटलं ते बघून. सिम्पलच प्रोजेक्ट होता, पण तिला त्या सिम्पल प्रोजेक्टमध्ये पण खूप माझी गरज लागायची किंवा मदत लागायची. ह्यावेळेस तिने तिचं तिचं केलं, तर ते खूप छान वाटत होतं. आणि मग नंतर दुपार संध्याकाळ झाली होती, मग म्हटलं चला कपडे वगैरे पण छान सुकून गेले होते, म्हटलं ते सगळे पण काढून घेऊया, व्यवस्थित घड्या वगैरे करून घेऊया. तर तेच माझं इथे चाललं होतं. होप सो आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तर व्हिडिओ आवडला असेल तर please do like, share, subscribe आणि भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.